Dhule जिल्ह्यातनं राज्याच्या अनेक भागांमध्ये सध्या पावसाचा जोर दिसून येतोय. धुळ्याच्या साक्री तालुक्यात धरण फुटण्याची भीती व्यक्त होतीये. धरणाच्या पायथ्याचा काही भाग खचलेला आहे, त्यामुळे धरणातून गळती सुरू झालेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून धरणाच्या सांडव्याची दुरुस्ती सुरू होती, मात्र हे काम अर्धवट केल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. दरम्यान खबरदारीच्या उपाययोजना म्हणून परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी प्रशांत परदेशी यांच्याकडून घेऊया. प्रशांत, आता काय खबरदारी घेतली जाते?
परिसरामध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. या धरणाच्या जे दुरुस्तीचं काम होतं त्याला उशीर झाल्यामुळे ही भीती निर्माण झालेली आहे, कारण की मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे गेल्या काही दिवसांमध्ये आणि या पावसाचं पाणी साचल्यामुळे त्याला काहीशी गळती लागल्याचं आपण पाहू शकतो. आणि दुरुस्ती वेळेवरती जर झाली असती तर ही परिस्थिती ओढवली नसती आणि दर्जेदार काम होणं अपेक्षित आहे अशी मागणी आता स्थानिकांची आहे.
नक्कीच प्रशांत, अपडेट्स या संदर्भातील घेत राहूच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.